नमस्कार, रेखा's कुक हाऊसमध्ये आपले स्वागत आहे. मुलांना जॅम म्हटलं की त्यांच्या आवडीचा, मग तो कोणत्याही फळाचा जॅम असो, अगदी जॅम आणि पोळी दिली की मुलं अगदी खुश. आता तर आंब्याचा सीझन आहे, त्यामुळे आज आपण पटकन होणारा आंब्याचा जॅम बघूया. तर प्रथम मी एक कुठलाही एक आंबा घ्यायचा आहे. इथे मी केशर आंबा घेतला आहे आणि अगदी मी थोड्या प्रमाणात हा जॅम करणार आहे दाखवण्यापुरता. तुम्ही जास्त प्रमाणात करायचा असेल तर 1 किलो ते 2 किलो आंबे तुम्ही घेऊ शकता. इथे मी फक्त एका आंब्याचा जॅम करणार आहे. तर हा एक आंबा घेतला आहे मी, केशरी आंबा आपण म्हणू शकतो, कुठलाही घेऊ शकता तुम्ही. आणि याची सगळी साल आपल्याला काढून घ्यायची आहे. बघा कलर पण छान आहे. तर साल काढून झाली आहे, तर याचे आपण तुकडे करूया. तुकडे करून तुम्ही पल्प पण करू शकता, पण मी इथे डायरेक्ट तुकडेच शिजायला ठेवणार आहे. तर बघा हे असे आपण तुकडे करून घेतलेले आहेत. भरपूर तसा म्हणजे आंब्याचा आकार मोठा आहे, त्यामुळे एक आंब्याचा हा जो जॅम आपण बनवणार आहे 4 ते 5 दिवस आरामात तुम्ही याचा वापर करू शकता. आणि मुलांना तर काय, पोळी आणि जॅम दिला की मुलं अगदी खुश. तर आता हे असे आपण तुकडे सगळे करून घ्यायचे आणि यात आपल्याला मिसळायची आहे साखर. आंब्याच्या गोडीप्रमाणे तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इथे मी एक अर्धी वाटीपेक्षा कमी साखर घेतली आहे आणि 1 वाटी आपल्या ह्या आंब्याच्या फोडी होत्या. आंबा हा माझा जो घेतलेला आहे तो चवीला अतिशय गोड आहे, त्यामुळे तुम्ही साखरेचं प्रमाण कमी घेतलं तरी चालेल. हे तुमच्या आंब्यावर डिपेंड आहे की तुमच्या आंब्याची चव कशी आहे. हे छानपैकी साखर मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला आणि यात मुलांना आवडेल असं कलर त्यांना छान वाटला की त्यांना खाण्याची पण इच्छा होते. तर कलर सुंदर या जॅमला येण्यासाठी मी किंचितसा हा केशरी रंग टाकलेला आहे, म्हणजे खाण्याचाच रंग हा, त्यामुळे याच्यात अपाय वगैरे काहीच होणार नाही आहे. नेहमी आपण जो केशरी रंग जिलेबीत वगैरे किंवा श्रीखंडात टाकतो तोच हा रंग घेतलेला आहे आणि अगदी किंचित टाकला आहे. छानपैकी हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता गॅसवर हे मी कढई ठेवते आहे. याला छान मंद आचेवर आपल्याला शिजवायचं आहे. जास्त आच गॅसची फ्लेम मोठी करायची नाही आहे. तुम्ही पाहता जशी जशी साखर विरघळते तसं तसं त्याला एक हळूवारपणे एक दाटपणा येत असतो. तर मीडियम गॅसवर आपण हे सतत ढवळत राहायचं आहे. सुरुवातीला आपल्याला दिसेल की हे जे पातळ झाले मिश्रण, पण हळूहळू हळू तुम्ही बघू शकताल हे मिश्रण घट्ट होत आहे. बघा आता तुम्ही बघा कसे छान घट्ट झाले आणि कलर पण सुरेख आलेला आहे.
तर असं हे छान हलवत राहायचं. आता हे तुम्ही याचा टेस्ट कशी करायची की आपला हा जॅम झाला का नाही, कारण की आपण जेव्हा मुरंबा करतो तेव्हा थोडा पातळ किंवा घट्ट असला तरी चालतो, पण जॅमला एक टेस्टच आहे की जशी कशी टेस्ट करायची की आपला जॅम आता तयार झाला आहे का नाही. तर एका वाटीत थोडंसं पाणी घ्यायचं आणि बघा हे थोडेसे 2 थेंब मी जॅमच्या याच्यात टाकलेत. जर हे विरघळलं तर समजायचं आपला जॅम झालेला नाही आहे. पण तुम्ही इथे बघू शकता की आपण जे टाकलेलं आहे तो पल्प बघा तो विरघळत नाही आहे, म्हणजे तुमचा जॅम अगदी खाण्यासाठी तयार आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि थोडंसं गार झालं की तुम्ही एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवू शकता आणि जेव्हा तुमच्या मुलांना हवे असेल तेव्हा तुम्ही द्या आणि करा. तुम्ही पण पटकन झटपट हा जॅम तयार करा आणि मला कमेंट टाकायला विसरू नका. मी तुमच्या कमेंटची नेहमीच वाट बघत असते. आणि नवीन असाल तर माझे चॅनल जरूर जरूर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.